नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण धोप्याची वडी बनवणार आहोत. धोप्याचे पानं आहे मीडियम आकाराचे. जसे आपण नेहमी बनवतो त्यापेक्षा मी वेगळी बनवणार आहे आज धोप्याची वडी, अलग पद्धतीने. धोपा घेतलेला आहे हा त्यासाठी, आपल्या वडीसाठी धुवून घेतला आहे छान. ह्याचे हे शिरा काढून घेऊ आपण. हे बघा, अशा काढून घ्यायच्या. हे बघा, काढून घेतले आहे मी सर्व. मधला आहे शिरा. आता याचे छान बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत आपण. हे बघा, धोप्याच्या पानाला छान कापून घेतले मी बारीक. आता आपण बेसन घेतलेला आहे गाळून सण्या छान. एवढा बेसन आहे हा घेतला मी. यामध्ये तांदळाचा पीठ घालणार आहोत आपण. हे बघा एवढा. आता आपण बारीक चिरलेला धोपा आहे जो तो टाकून घेणार आहोत. बारीक चिरलेला सांबार, लसूण अद्रकचा पेस्ट टाकलेला आहे मी. हिरवी मिरची केली आहे मी मिक्सरमधून बारीक, ते टाकून घेऊ आपण. साधारणतः दोन चमचे आहे हिरव्या मिरचीचा पेस्ट टाकला. थोडीशी कसुरी मेथी पण टाकणार आहोत आपण चिमूटभर. चवीनुसार मीठ घालून घेऊ. धनिया पावडर एक चमचा, जिरा पावडर एक चमचा, हळद पाव चमचा, तिखट घालून घेऊ, एक चमचा घातलेला आहे. थोडासा गरम मसाला, चिमूटभर हिंग, चिंचेचं पाणी घालणार आहोत आपण, खाज लागायला नको म्हणून आपल्या धोप्याच्या वडीला. दीड वाटी टाकलेला आहे मी ह्या वाटीने. आता छान मिक्स करून घेऊ आपण. हातानेच मिक्स करत आहे मी. तुम्ही ट्राय करून पहा, मस्त लागते अशी पण वडी.
हे बघा, असं तयार करून घ्यायचं आहे. एक छोटासा ताट घेतलेला आहे मी, त्याला तेल लावून घेतलं आहे. यामध्ये टाकून घेऊ आता हे आपण जो सारण तयार केला होता तो छान पसरून घेऊ. पाणी ठेवलं आहे मी कढईमध्ये गरम करायला. आपण ढोकळा जसा पाण्यामध्ये वाफीत ठेवतो तशासारखं करायचं आहे वडीला. गॅस लावून घेतला आहे. आपल्या वडीला वाफवायचा आता. झाकण लावून घेऊ. दहा पंधरा मिनटं तरी चांगलं होऊ द्यायचं याला. आता थोडं गॅस मीडियम बघा छान झालेली आहे. झाकण खोलून पाहिला मी, छान मस्त झालेली आहे आपली वडी तयार. गॅस बंद करून घेऊ आता. खुलं करून ठेवायचं आहे आता, त्याला थंड होऊ द्यायचं आहे थोडंसं. थंडी झालेली आहे आपली वडी. त्याला कापून घेणार आहोत आपण. आपण वड्या पाडून झालेल्या आहे आपल्या, काढून घेऊ आता भोपळ्याच्या वडी. हे बघा किती मस्त झालेल्या आपल्या वड्या तयार. हे बघा छान वड्या तयार झालेल्या आपल्या. आता याला आपण फ्राय करणार आहोत. एक कढई ठेवली आहे मी, त्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. तेल गरम झाला का पाहू आपण. मोहरी टाकून थोडीशी, झालेला छान तेल गरम आपलं. मोहरी टाकून घेणार आहोत आपण. दीड चमचा मोहरी घातलेली आहे मी. लसणाच्या पाकळ्या पण घालणार आहोत आपण. छान वास पण येते आणि टेस्ट पण लागते आपल्या वड्याला. हिरवी मिरची टाकून घेऊ. छान लसूण झालेला आपलं, छान कलर पण आलेला आहे. हिंग घालून घेणार आहोत आपण अर्धा चमचा.
तीळ घालून घेऊ आपण. हे बघा, एवढी तीळ घातलेली आहे मी. तुम्ही ह्या वड्याची भाजी पण करू शकता, जशी पाटोळीची भाजी कर-, करता तशी छान लागते भाजी पण, असं पण करू शकता. कढीपत्ता घेतला आहे मी, तो टाकून घेऊ. आता यामध्ये आपण वड्या घालणार आहोत आपण तयार केलेले. हे बघा, छान एका भाजन होऊ द्यायचं आहे. थोडं पलटून घेणार आहोत आपण. हे बघा, असं तळून घ्यायचं आहे छान. काढून घेऊ आता. हे बघा किती मस्त झालेले आपले छान फ्राय. असे तळून घ्यायचे छान. आपल्या वड्या तयार झालेल्या आहे, छान फ्राय करून झालेले आहे. सर्व करून घेऊ आपण. हे बघा, आपल्या वड्या तयार झालेल्या आहे, किती मस्त तयार झालेल्या आहे बघा, किती छान अशा दिसत आहे. हे बघा, मस्त लागते खायला. माझ्या ह्या वड्या कशा झाल्या धोप्याच्या त्या कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माझ्या इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.